नमस्कार YouTube family, good morning. Devanshi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 31 ऑगस्ट, गणपती बाप्पाचं आगमन आहे. आज आमचा आता बाप्पा येणारच आहे. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या गावाला हीच मजा असते, गणपतीचं आगमन असते तेव्हा बँजो वाजवत गणपती आणले जातात गावात. तुम्ही बघू शकता आता बाप्पाचं आगमन झालं आहे, बाप्पा आला आहे. बँजोच्या गजरात बाप्पा आला आहे. बाप्पाला टेम्पो मध्ये आणला आहे. हा आमच्या गावातील काकांचा टेम्पो आहे. छोटीशी मूर्ती आहे बाप्पाची. आमच्या बाप्पाचं आता आगमन होत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, उंदीर मामाची मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हे वाजत गाजत गणपती आईला परहुरपाडा गावाला. हे वाजत गाजत गणपती आईला परहुरपाडा गावाला. देवा तुझ्या या आगमनाला तेजस पाटीलला आनंद झाला. देवा तुझ्या या आगमनाला प्रितेश पाटील.
अशी आमच्या गावची मजा असते. बघितलात ना तुम्ही किती छान वाटलं. असे आमचे बाप्पा येतात, मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं. आज जेवणासाठी स्पेशल बिरड्याची भाजी आहे. हे बिरडे मोड आलेले आहेत, सोलून घेतले आहेत. ताई भाजी बनवत आहे. कांदा फोडणीला दिला आहे, कढीपत्ता टाकला आहे, राई जिरं फोडणीला दिला आहे, हळद टाकते. या बिरड्यामध्ये शेंगा आहेत, शेवगाच्या शेंगा धुवून कापून धुवून घ्यायच्या आहेत. ह्या बटाटे आहेत. आता ही भाजी फोडणीला द्यायची आहे. त्यानंतर भेंडीची भाजी बनवायची आहे. भेंडी सुद्धा स्वच्छ धुतलेत, कापून घेतले आहेत, छोटे छोटे असे पीस कापलेले आहेत. ताईनी बिरड्याच्या भाजीसाठी मसाला टाकलाय, मसाला सुद्धा फोडणीलाच दिलाय, कारण त्याने कलर सुद्धा थोडा छान येतो. टॅमॅटो सुद्धा फोडणीला, कारण त्याची ग्रेव्ही टाईप असं होते फोडणीला दिलं की. आम्ही आता मोदक करायला घेतले आहेत. गणपती बाप्पाला मोदक आवडतात. 21 मोदकांचा नैवेद्य. असं गोल म्हणजे असं कोन करत जायचा याचा छान असा मस्तपैकी. आमची ताई आई बनवत आहे. ही चोय आहे लाडू मोदकाच्या आतमध्ये टाकण्यासाठी. गूळ खोबरं वितळवून अशी मऊ मऊ करून घेतली आहे, ती खूप छान लागते. आणि हे तांदळाचं पीठ होतं, त्याचं कणिक मळून घेतलं आहे. असं एकदम मऊ मऊ घ्यायचं आहे. मऊ केलं एकदम की छान लाडू वळण्यासाठी येतात असे. ताईला पण जमतायत, मला वाटलं की नाही येत तिला. असं करून घ्यायचं आहे कोण, थोडीशी अशी सोय टाकायची आणि अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा एक एक करून पाकळ्या पूर्ण करायच्या आहेत.
आणि मग असा हळूहळू वरून दाबत दाबत बंद करून घ्यायचा आहे मोदक, की व्यवस्थित येतो असा. अशा प्रकारे मोदक तयार झाला आहे. ताई तुला जमते की नाही?
ऑलमोस्ट झाला.
ताईचा मोदक बघा कसा आला आहे. मला वाटत नाही तिला जमतोय. आलाय का बघू. ताईसारखाच आलेला आहे.
डोशा.
छान झालाय
वर वर वरती वर.
मस्त. हे आमचे मोदक झाले आहेत. आता यांना वाफेला लावायचे आहेत. असे चाळणीत ठेवणार, खाली त्याच्या पाणी टोपात ठेवायचं आहे. मग झाकण मारून 15-20 मिनिटं ठेवायचे आहेत. म्हणजे शिजले मस्त की छान लागतात हे मोदक.
ऑर्डर द्या सांगा.
आई पण बनवत आहेत. या ऑर्डर घेणार आहेत, कोणाला पाहिजे असले तर सांगू शकता तुम्ही. आम्ही केळीचं पान ठेवलं आहे. केळीच्या पानांनी मस्त असं छान होतात, म्हणजे चिपकत नाही खाली मोदक. असं एक एक करून ठेवले आहेत. ते आता आम्ही वाफ देण्यासाठी ठेवणार आहोत. आम्ही चुलीवर ठेवणार आहोत. चुलीवर छान होतात मोदक. बोलू? ही आमची मनीम्याव आहे. तिला सध्या झोप आली आहे. आता ती गणपतीमध्ये जास्त झोपणार कारण तिला मच्छी भेटणार नाहीये ना, म्हणून. या आमच्या मॅनेजर आहेत. या घरातली सगळी मोठी मोठी कामं करतात. आता या मोदक शिजत ठेवणार आहेत. आम्ही चुलीवर बनवणार आहोत मोदक. टोप ठेवला आहे, पाणी उकळत ठेवलं आहे. असं मस्तपैकी ठेवलंय पाणी. डब्बा ठेवला एक, कारण त्यात पाणी नको जायला. डब्यात पाणी घुसतं म्हणून तो दगड सारखं म्हणजे असे कप्पर ठेवले. आता हे मोदक ठेवत आम्ही 15-20 मिनिटं ठेवणार आहोत. ह्या आमच्या आई मसाल्यांचे वगैरे काम करतात. खूप छान मसाला बनवतात मिरचीचा, आपल्या घरगुती मसाला. आणि तुम्हाला जर पाहिजे असते तर ऑर्डर करू शकता तुम्ही. जेवण पण मस्त करत, एकदम लग्न कार्याचं जेवण बनवतात या. आम्ही चुलीवर बनवतो मोदक.
हे आमच्या गावातले गोट्या काका आहेत. ते आता रोज पत्ते खेळायला येणार, 5 दिवस धुमाकूळ घालणार आहेत. काका, तुम्ही जिंकता की हारता?
हो, एका दिवस हारतो, एका दिवस जिंकतो.
हो का? किती जिंकता तुम्ही
काय 5-1 हजार असे मिळतात, 2-1 हजार जातात.
आणि हारता किती? खूप मजा आहे यांची. हे चांगलेच धमालच करतात गणपतीमध्ये.
हो.
काकू त्यांची पाठ काढत असतील मला तर वाटते हारल्यावर, जिंकल्यावर त्या खुश होत असतील जामच.
हे.
वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व सर्वदा. श्री महागणपते नमः. आवाहनं समर्पयामि, आसनं समर्पयामि. श्री महागणपते नमः. जोडी घ्या आणि बुडवा, स्पर्श करत राहा, वाहू नका. श्री महागण हे बघ, श्री महागणपते नमः. पाद्यपादं समर्पयामि. थांबा. श्री महागणपते नमः. अर्घ्यं समर्पयामि. श्री महागणपते नमः. आचमनीयं समर्पयामि. श्री महागणपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. महाअभिषेकं थांबा, पाणी बोलतो. महाअभिषेक स्नानं समर्पयामि.
आम्ही आरती चालू केली आहे आता.
हे वाजत गाजत गणपती आईला परहुरपाडा गावाला. हे वाजत गाजत गणपती आईला परहुरपाडा गावाला. देवा तुझ्या आगमनाला तेजस पाटील आनंद झाला. देवा तुझ्या आगमनाला प्रितेश पाटील आनंद झाला. देवा तुझ्या आगमनाला तेजस पाटील आनंद झाला. देवा तुझ्या आगमनाला प्रितेश पाटील आनंद झाला.
तडीत मुकुट मागवा, एक मोदक नैवेद्य दाखवा.
आम्ही आता आमच्या जुन्या गणपतीच्या इथे आलो आहे पाया पडायला. आमचं कुटुंबियांचं जुन्या घर होतं पहिलं ना, तिथे आलो आहेत. आता पाया पडणार आहोत आम्ही. आम्ही आता आलो आहोत घरात गणपती बाप्पाच्या पाया पडायला.
ताटान काढते सगळं भले बिले आधी ताटान काढ.
ताई पहिल्यांदा पूजा करते.
हार नको त्याच्यात.
हव्या पण आले, देवांशी आई, मोठी आई, आई, ते काका आहेत. काका
काका इकडे बघा जरा. नमस्कार. हा काकांचा मुलगा तो.
काय झालं? हे आमचे काका आहेत. हा त्यांचा मोठा मुलगा. छोटा मुलगा कुठे गेला?
हा इकडे आहे उघडा.
हा चैतन्य नाही, हा कोण? ऋषभ. या आजी आहेत, या काकू आहेत.
काय बोल.
आता आम्ही जेवायला बसलोय. जेवणासाठी डाळ भात आहे, भेंड्याची भाजी, बिरड्याची भाजी, भजी आहे, मिरची तळलेली आहे बेसनमध्ये आणि मोदक. मस्त. आता आम्ही जेवणार. आता लोणचं नाही घेतलं मी, लोणचं घेते. हे घरी बनवलेलं आहे, आमच्या मॅनेजरनेच बनवलेलं आहे. मस्त आहेत हे बघा, बघू शकता तुम्ही. छान आहेत, कडक कडक कपचे आहेत, मसाला पण मस्त लागलेला आहे त्यांना.
मी नैवेद्य घेतलेला आहे जेवायला देवाचा, तर जेवतो आम्ही.
दही आहे मस्त.
मिरची आहे मस्त.
हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला पुढे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आम्ही गणपतीतलेच टाकणार आहोत. आम्ही कुठे कुठे फिरायला जाणार आहोत त्या बघायला मिळणार आहेत तुम्हाला. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.